म्हसवड शहरात एका तरुण मनोरुग्ण तरुणाने कोष्टी गल्ली परिसरात दहशत माजवली आहे. म्हसवड शहरात सध्या एका तरुण मनोरुग्ण तरुणाने येथील कोष्टी गल्ली परिसरात आपली दहशत माजवली असून शालेय लहान विद्यार्थ्यांना त्याने आपले टार्गेट केल्याने येथील लहान मुले व त्यांचे पालक सध्या कमालीचे तणावाखाली वावरत आहेत. या मनोरुग्णाने आज शाळेला निघालेल्या एका अल्पवयीन मुलीवर अचानक हल्ला करून तिला जखमी केल्याने सदर तरुणास येथून हद्दपार करावे यासाठी कोष्टी गल्लीतील असंख्य संतप्त पालकांनी म्हसवड पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला होता. याविषयी संबंधित अल्पवयीन मुलीच्या नातेवाईकांनी पोलिसात तक्रार दाखल केली असून याविषयी पालकांनी पोलिसांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की कोष्टी गल्ली परिसरात राहणारा नागेश विलास कवडे हा इसम काहीसा मनोरुग्ण असून तो महिलांकडे पाहून विक्षिप्त चाळे करतो, तर लहान मुलांना बोलावून त्यांना अचानक मारहाणही करतो. दिनांक 17 जुलै रोजी या परिसरातील एक 14 वर्षीय युवती ही शाळेला जाण्यासाठी बसस्टॉपवर एकटीच थांबली असताना त्या ठिकाणी नागेश कवडे हा आला व तुम्ही माझ्या आईला खूप त्रास दिला आहे असे म्हणून अचानक त्या मुलीला मारहाण करू लागल्याने भेदरलेल्या त्या मुलीने आरडाओरडा केल्यावर परिसरातील लोक त्या ठिकाणी धावून आले व त्यांनी सदर मुलीची त्याच्या तावडीतून सुटका केली. या मारहाणीत शालेय मुलीच्या पोटात लाथाबुक्क्याने मारहाण झाल्याने व कानाच्या मागील बाजूस मारल्याने तिच्या कानामागून रक्त येत होते, तर तिच्या पोटातही दुखू लागल्याने पोलिसांनी तिची येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातून तिची तपासणी केली. दरम्यान सदर वेडसर इसमापासून आमच्या मुलांच्या जीवितास धोका असल्याने त्याचा तात्काळ बंदोबस्त करावा यासाठी येथील महिलांनी सह पोलीस निरीक्षक देशमुख यांच्या समोर त्याच्या यापूर्वीच्या कृत्याचा पाढाच वाचला. पोलिसांनी सदर इसम नागेश कवडे यास ताब्यात घेतले आहे.
आज मुस्कान सकाळी स्टॉपवर जात असताना मुस्कान असलम मुजावर हिला कवडे, विजय कवडे ह्याने मारलं आणि तिला म्हणजे बरंचच लागलेलं आहे, तर ह्याच्यावर कारवाई व्हायला हवी.
महेश कांबळे, vruttadarpan news, Mhaswad.